मस्तगड इथं रहिवासी ईकरा शेख अश्फाकचे घवघवीत यश. डॉक्टर रफिक झकेरिया उर्दू शाळेत सातव्या वर्गात शिकणाऱ्या ईकरा शेख अश्फाक हिला सातवी इयत्तेत 94% गुण मिळालेत. आज दिनांक 1 रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार आज 1 मे रोजी प्राथमिक शाळेचा निकाल घोषित करण्यात आला असून डॉक्टर रफिक झकेरिया उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी ईकरा शेख हिनं 94% गुण संपादन करून घवघवीत यश मिळवले. त्याबद्दल शाळेचे संचालक अब्दुल रफिक सर यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की इकरासहित इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे गुण मिळवले असून शाळेचं नावलौकिक केलं आहे. इकरा हिला मराठीत A1, इंग्रजीत A1, गणितात A1, Urdu विषयात A1 grade मिळालाय. या यशाबद्दल तिचे मुख्याध्यापक, वर्गशिक्षक, विद्यार्थी, कुटुंबीय आणि नातेवाईकांनी अभिनंदन केलंय. विशेष म्हणजे इकराच्या या यशामुळे तिचे कुटुंबीय भारावून गेलंय. मुस्लिम समाजातील मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं जात असल्यानं मुली देखील शिक्षणात आघाडी घेत असल्याचं इकराच्या यशातून दिसून येत आहे.
आज 1 मे 2025 रोजी शाळेचे, प्राथमिक शाळेचे निकाल घोषित करण्याची परंपरा हा फारच जुनी आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त आजच निकाल घोषित करतात. उत्साह विद्यार्थ्यांमध्ये आज निकाल घोषित करण्यात आला, त्यामध्ये विद्यार्थ्यांचे उत्साह दिसून आले. आणि या नवीन म्हणजे काय, नवीन असे होते की शासनाने पॅटचे पेपर बोर्ड पॅटर्न अनुसार हा शासनाकडून मॅथमॅटिक्स, इंग्रजी आणि मातृभाषा या भाषेतून पेपर शासनाकडून घेण्यात आले. त्यात विद्यार्थ्यांनी उत्साहाने आणि फार कष्ट करून फार चांगला निकाल दिला. इकरा शेख अशफाक हा विद्यार्थ्याने 94.70 हा मार्क घेऊन प्रथम आली. याची शाळेला गर्व आहे आणि सर्वच विद्यार्थ्यांनी फार चांगले निकाल दिले. शिक्षक वर्गांनी पॅटचे पेपर व इतर विषयाचे पेपर घेण्यासाठी फार या कष्ट केले आणि शासनाचे जे धोरण होते याला जो तो सक्सेस केले, याचे आम्हाला आनंद आहे.
काय नाव आपलं?
अब्दुल रफीक.